शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
विकासाची कास धरून करू सोबतीने मार्गक्रमण, नामदार जाधव. बुलढाण्यात मंत्री प्रतापराव जाधवांचा करण्यात आला नागरी सत्कार. अपेक्षा न ठेवता राजकारणात आलो, अपेक्षेपेक्षा खूप मिळाले. आता केंद्रात राज्यमंत्री मिळाल्यावर बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची कास धरून सोबतीने मार्गक्रमण करू, अशा भावना सत्काराला उत्तर देताना नामदार जाधव यांनी व्यक्त केल्या. केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नामदार प्रतापरावांचे जाधवांचे आज तीस जून रोजी आगमन झाले असता बुलढाणा नागरी सत्कार समितीच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय गायकवाड हे होते, तर बुलढाणा अर्बनचे राधेश्याम चांडक, बारोमासकार प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांच्या हस्ते मुख्य सत्कार संपन्न झाला. यावेळी मंचावर आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, माजी आमदार विजयराज शिंदे, धृपदराव सावळे, हर्षवर्धन सपकाळ व डॉक्टर शशिकांत खेडेकर, काँग्रेस नेते विजय अंभोरे यांच्यासह ज्येष्ठ नेते गोकुळ शर्मा व मुक्त्यार सिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष पूजाताई गायकवाड, भाजप नेते योगेंद्र गोडे तथा सत्कार समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती. आरंभी प्रास्ताविकातून सत्कार सोहळ्याच्या आयोजनासाठी भूमिका समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांनी विशद केली. प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांनी प्रतापरावांचे कृषी संस्कृतीशी जुळलेली नाळ सांगितली. प्रतापरावांचे स्वागत करत मलकापूर ते सोलापूर रेल्वे मार्गाची मागणी आमदार धीरज लिंगाडे यांनी केली. गोकुळ शर्मा यांनी प्रतापरावांच्या गत आठवणींना उजाळा देऊन भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. राधेश्याम चांडक यांनी प्रथम प्रतापरावांचे स्वागत करत शिक्षण क्षेत्राची दुरावस्था नमूद करून जागतिक कीर्तीचे लोणार सरोवर व ऐतिहासिक ठेवा सिंदखेड राजा या पर्यटन स्थळाच्या भरभराटीची अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्षीय मनोगतात आमदार संजय गायकवाड यांनी प्रतापरावांच्या विजयाची परंपरा सांगून जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या प्रयत्नातून होत असलेल्या जनविकास कामांना आता अधिकाधिक गती प्राप्त होईल हा ठाम विश्वास व्यक्त केला. तर नामदार प्रतापराव जाधव यांनी सत्काराला उत्तर देताना पुढे सांगितले की बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन जेव्हा शिवसेनेत काम सुरू केले तेव्हा शिवसेना सत्तेत येईल असा विचारही केला नव्हता.
ऐंशी टक्के समाजकारण शिवसेनेचे मूळ सूत्र. त्यामुळे आमदार, खासदार, मंत्री होऊ असे स्वप्नातही वाटत नव्हते. अपेक्षा नव्हती, पण काम करत होतो. आधी आमदार म्हणून, पुढे मंत्री म्हणून, खासदार व आता केंद्रीय मंत्री. जनहिताच्याच कामाला प्राधान्य दिले. अटलजींच्या स्वप्नातील नदीजोड प्रकल्प बुलढाणा जिल्ह्यात पैनगंगा, नळगंगा ते पैनगंगा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तो प्रकल्प आला तर शेतकरी संपन्न होईल. भक्ती मार्गाला विरोध आहे हे ठीक असले तरी मात्र कोणताही विकास पाहिजे असल्यास अंतःकरण उदार ठेवण्याची भूमिका हवी. सिंदखेड राजा व लोणार विकास आराखड्यातील उर्वरित निधी खेचून आणू. आयुर्वेद रुग्णालय जिल्ह्यात येत आहे. खूप संकल्पना आहेत. त्यामुळे विकासाची कास धरून सोबतीने मार्गक्रमण करू अशी भूमिका प्रतापरावांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जया भारती, चंद्रशेखर जोशी यांनी केले.